हाय यूट्यूब फॅमिली, आज आपली रेसिपी ही या डिंगरीविषयी आहे. ही डिंगरी खायला खूपच चविष्ट आणि रुचकर लागते. ही आपण जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी पण खाऊ शकतो. आता ही सर्वांनाच माहीत नाही, ही एक मुळीवर्गीय भाजी आहे. ही मुळ्याच्या झाडाला मोठं झाल्यानंतर ज्या शेंगा येतात त्या शेंगा आहेत. ही भाजी दिसली तर मित्रांनो मंडळी बाजारातून नक्की घ्या व ही माझ्या पद्धतीने एकदा घरी नक्की बनवून बघा. पहिले मी या शेंगा व्यवस्थित खोडून घेत आहेत व त्यांचे पुढील टोके हे काढून टाकत आहे. आता मी या व्यवस्थित निसून घेतलेल्या आहेत. आता मी या स्वच्छ सुंदर पाण्याने धुवून घेत आहे. हे बघा मित्रांनो, आता धुतल्यानंतर मी हे पाणी व्यवस्थित गाळून घेत आहे गा चाळणीच्या मदतीने. आता आपल्या कढई कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये मी दोन उबळी तेल देखील घालून घेतले आहे. आता त्यामध्ये आपण जिरं, मोहरी, पहिले आपण त्यामध्ये जिरं नाही मोहरी घालून घेऊ. ती चांगली व्यवस्थित तडतडून देऊ, म्हणजे तिचा चव ही सगळी पसेल. आता आपण जिरं देखील टाकणार आहोत. हे बघा, जिरं आपले तडतडले की आपण त्यामध्ये ओवा देखील घालणार आहोत. आता आपण यामध्ये हळद देखील घालून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये आपल्या निसून घेतलेल्या डिंगऱ्या व्यवस्थित घालून घेत आहे. या डिंगऱ्या खूप मस्त लागतात मित्रांनो, तुम्हीही या डिंगऱ्या घरी करून बघा. आता त्यामध्ये मी लाल तिखट घालत आहे वरतून. तेलामध्ये घालत नका जाऊ, ते जळून जात असतं मित्रांनो. आपलं लाल तिखट हे व्यवस्थित त्यामध्ये टाकलं आहे. आता ह्या भाजीला आपण चवीनुसार मीठ देखील घालून घेणार आहोत. हे बघा मित्रांनो, मी चवीनुसार मीठही घातलं आहे. तुम्हाला कमी मिठाचं आवडत असेल तर तुम्ही मीठ कमी घालू शकता. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे बघा मित्रांनो, व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण मस्त त्याला शिजून देणार आहोत मंद आचेवर, कमी गॅसवर हे शिजवून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नुसते व्हिडिओ बघता, माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, आपली डिंगरीची भाजी ही किती व्यवस्थित मस्त शिजत आहे. मी त्यामध्ये थोडे पाणी देखील घालून घेतले होते, कारण की ते लवकर शिजते. धन्यवाद मित्रांनो, ही रेसिपी तुम्हीही करून बघा व या प्रकारे भाजी माझ्यासारखी करून बघा.